तर हॅलो मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कोकणातला रानमेवा खाण्यासाठी. मित्रांनो, आपण गुहागरमधल्या चिखली गावामध्येच, म्हणजेच मुंडरफाटा हे आमचं गाव आणि तिथूनच जवळ आम्ही रानमेवा खाण्यासाठी जवळच्याच एका डोंगरामध्ये आम्ही जाणार आहोत. तर सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे आज आम्ही खूप दिवसांनी एकत्रित आलो आहोत आणि तो आनंद असतो तो अप्रतिम आणि खूपच वेगळा असतो. तर तो आनंद एन्जॉय करण्यासाठी आम्ही घनगर्द अशा वनराईमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही एकूण सहा जण आहोत आणि आज आम्ही रानातले करवंद खाण्यासाठी निघालो आहोत. चला. अरे.
पप्पा कुठे आहे पप्पा?
अगं निकिता. तर मित्रांनो, आता सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत. या मे महिन्याच्या उन्हाच्या कडाक्यामध्ये सर्वांना घरामध्ये अगदी बोर होऊन जातं. म्हणूनच सर्वजण एकत्रित होऊन आता म्हटले की आपण कोकणामध्ये रानमेवा म्हणजेच करवंदे असू दे, काजू असू देत किंवा इतर अशी वेगवेगळे फळे असू देत, ते खाण्यासाठी जाणार आहोत. तर
मला काय घ्यायला बोलवलं होतं? तुझी तू घे तिकडे जा. समजतं का रे तुला काय बाळा? बाळा.
फौरी नंबर 1.
निकिता जाते हावरे हावरी.
ए, श, श, श. हा आमचा भैया. झाड तुटायचं.
आयुष, घे ना हिला. आयुष, घे ना 2 मिनिटं.
दगड बिगड पडले.
घे ना आयुष.
आयुष इकडे ये, आयुष.
अरे अरे, तुम्हाला बसायला लावलंय मी.
मेंटल आहे, काय नाही बसतंय.
ज्यांचा मेंदू सरळ आहे त्यांनी बसायचं. ए या, चला चला. चला चला.
चला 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 चला.
चला. ही कुठलं ऍक्शन? आपल्याला इलेक्शन मध्ये नाही यायचं.
असं करूया.
एक, दोन, तीन. अरे का?
व्हिडिओ तर काढ.
तू तू है कहीं.
हा, बोल.
ए, आर्यन.
येडाय का?
सपना, पडशील. पडलो खाली. तर इथली तुम्हाला मी जागा दाखवतोय, ती किती सुंदर आहे पहा.
प्रेग्नेंट असून आलेली आहे रानमेवा खायला. एक करवंद घ्यायला.
चला.
एक करवंद होतात.
इकडे काय, इकडे आहे, इकडे आहे, पाठीमागं.
अरे ते लय आहे, ते काहीतरी आणायला पाहिजे होतं.
आता पानं ना.
हा आमचा बोबड्या, हा बघा, हा बघा बोबड्या, सुका बोंबील.
बबड्या बो.
काय गप की रे.
वर.
अरे काढा काढा घ्या.
घे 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 घे, कधी भेटलंच नाही.
घ्या पटकन घ्या.
घ्या घ्या घ्या.
भेटणार नाही आपल्याला खायला.
दुष्काळ 13वा महिना.
माझी मी पिशवी साठवते बाबा. घरी गेल्या कुणी माझ्याकडे मागायचे नाही हा करवंदे.
आम्ही मागणार आहे.
हा हा, मग तोडून तोडून टाकाय.
अरे भेटायला नको तडू, ते आलं म्हणजे चांगले नुखरतील.
नुकरतील.
आता आता कोण बोलतंय?
आता बघा की कोण बोलतोय.
नुखारतील म्हणजे नुखारतील नाही, तसं नाही. स्वरा.
तोरा.
ए स्वरा, बाय कर स्वरा.
हाय.
Tata bye.
आम्ही संध्याकाळी टुकटुक घेऊन येणार खायला.
हा, आपण येऊ, हा.
तुला एक एवढं पण देणार नाही, एक पण देणार नाही तुला.
मला हात नाहीत ना.
आम्ही खाणार तुझ्या हाताला.
वा वा वा, केवढे आहेत रे. अबो बो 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 बो.
बघ, त्या दिवशी सांगत होतो तुला, केवढे आहेत बघ.
कोण मला तर जागा पण माहित नव्हती काय. केवढे करवंद आहेत रे. अहो तू वर वरपर्यंत झाडे भरले ते.
शिडी आणली पाहिजे होती.
बघ की. Bye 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 bye.
मी खायचं सोडून भरते.
गोड आहेत एकदम.
आंबट गोड आहे. गोड पण गोड.
नाही, गोड आहेत.
स्वरा पण खाते काय? स्वरा खाते?
ए अगं, काय सपना करा नको जास्त भरून.
काय का?
नको खा. ती बीज सकट गिळते.
मग त्याला काय बिन काय होते का?
बिना काय होतं तुला?
बरे, पण आजारी आहे ना ती.
ठीक आहे.
पोरगी आजारी.
वे.
वरती चढला व्हय तू.
बाद झाले मला.
का रे, एका दोन दोन करवंदातच भरलं वाटतं पोट हा?
आणि मग किती खाल्ली विचार गाव त्याला.
घरी गेल्यावर करवंदे कोणाला भेटणार नाही हा.
हा हावरी आहे तू.
लावत बसाल.
आम्ही नजर लावणार नाही.
खात नाही मी.
आम्हाला दिले नाही तर.
बिंदास, मी संध्याकाळी खाणार, आता नाही खाणार.
नजर लावणार खाताना.
हे बाबा स्वरा.
सर तोड.
ए नको, चूक लागल हाताला, काटे.
हे ती नाही तोडा दोघ हे हे.
हे बघ, हे बघ.
हे ते जोड, हे सोड. काय तू स्वरा, हे हे तोडे.
आयुष्य दे, तिकडे पण जाऊ आयुष्य दे.
ते नाही तोडायचं, हे तोडायचं हे.
बघूया, जाऊया.
हा खा.
कुठं आहे तोरण? तोरण पाहिजे तिथं.
हा बघ, पण पिकलेच नाही ते. हे काय आहे?
तोरणे नाही.
अरे करवंदे म्हणतोय मी.
हा हा ना ते काटे.
ए नको काटे.
स्वरा पकड.
मम्मा.
चला आले बाहेर.
ए मम्मा.
हे आहे ना?
पप्पाला सांग, पप्पाला सांग खा म्हणून.
काय ग?
खा म्हण.
काय पाहिजे?
खा.
अगं कसलं पण नाही खायचं. मला नको देऊ, तुला दे ग. छान दे.
गोड आता काय माहिती, खाऊन बघायला पाहिजे गोड आहे का.
गोड इकडे.
मला नको, तू खा.
ते खाते तिथं. काटे लागते तिला, उचल.
आंबट लागते ग.
तिखट आहे माणसाला. घ्यावं तुला.
कसं लागतं स्वरा? छान लागतं ना? छान लागतं ना? ए स्वरा, अगं ते हे कच्चे आहेत, तिकडं कच्चे आहेत ते.
हे बघा, ही आमचा मिनका आहे.
मिनका.
कोण मिनका?
तो बघा मिनका. मिनका म्हणजे मांजर.
थांब, दिसतो काय दिसतो?
मुंगूस आहे मुंगूस, झाडावर चढणारा मुंगूस. माकड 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 आहे माकड.
माकड नाही.
काय बोलायला तेवढं कमीच आहे.
कुठं बी घुसतो.
त्याचं नाव शेवटी काय आर्यन आहे.
अगं ते कच्चे आहेत, कच्चे आहेत ते. त्याला पिक्की दे का?
पडला.
पिक्की असेल.
पकड.
चल जा आतूकडे जा. हा आतूकडे जा.
अगं हो हो, पडशील.
जा तूकडं.
या.
आतूला बोल घे म्हणून. जा तुकडे.
नाहीत.
पप्पाकडे जा.
मम्मा.
ते आता येणार नाही घरी.
बिझी झाली सपना. भरव गं जर हे बी काढू. नाही.
गोड आहेत ना?
आंबट गोड आहे.
ना?
ए चल दिदू.
चल.
आतुला सांग घे म्हणून. आतुला सांग.
नाच.
गोड आहे तुझं?
ए हळू बाबा, हळू हळू. पाहिजे पाहिजे का अजून?
पाहिजे.
पाहिजे.
आतुला सांग, आतुला सांग. पाहिजे.
मागं जाशील.
कोण आहे? कोण आहे ते?
कोण आहे?
स्वरा, कोण आलंय?
आहे का? पिश.
कोण आलंय?
पिश. स्वरा बा पिश म्हणते, पिश.
स्वरा, कोण आलंय?
पिश. दादा, दादा. अरे पिश काळा काळा झाला.
<laughs> याला पहिला घेणार ब्लॉग मध्ये हा.
आद्याचा दुसरा भाऊ आदे. दादा आला, पियुष दादा.
बोल स्वरा, स्वरा बोल. ए स्वरा बोल हा.
पियुष, तुला बघ काय बोलते ही.
बोल.
पियुष.
पियुष काय, कोण आले ते?
<laughs> घाबरले, घाबरले.
स्वरा, कोण आलंय?
तोंड कशाला लावलेलं?
कुठं?
सपनाने. ए, दादा.